जय शिवराय मित्रांनो. आठवा वेतन आयोग, आठव्या वेतन आयोगानंतर पगार आणि पेन्शन किती वाढणार, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, कोणाला याचा फायदा मिळणार? केंद्र सरकारच्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच आता आठवे वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीमध्ये आहे, ज्यामुळं ज्यांच्या मासिक पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या अंमलबजावणीची योजना लवकरच आता अपेक्षित आहे. तर मित्रांनो, नेमके वैशिष्ट्य काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट पाहणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, नेमका अपडेट काय आहे या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर आपण आठव्या वेतन आयोगाची वैशिष्ट्ये पाहूया. तर ही वैशिष्ट्ये लागू होण्याची तारीख 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ डिसेंबर 2025 मध्ये संपला. तर लाभार्थी या आयोगाचा फायदा जवळपास 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना याचा लाभ होण्याची शक्यता आहे. वेतनवाढीचा आधार फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पगारात वाढ होईल. सध्याच्या 2.57 फॅक्टरवर काढून किमान 2.86 पोहोचण्याची शक्यता आहे. पगारात वाढ जर फिटमेंट फॅक्टरमध्ये चांगली वाढ झाली तर मासिक पगारात 19,000 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. आणि किमान वेतन आठवा वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचे आयोग आणि 51,400 त्याचबरोबर वाढवू शकते आणि पेन्शनमध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. तर केंद्र पेन्शनधारकांची पेन्शनची रक्कम वाढून 25,740 रुपयापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत आठवा वेतन आयोग लागू झाल्यास केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या आर्थिक स्थितीत सुद्धा मोठी सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर सध्या सर्वांचे लक्ष हे आयोगाच्या अधिकृत घोषणेकडे लागले असून मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू व्हावा का असं तुम्हाला नक्की वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती एक्सप्लेन केलेली आहे या संदर्भात तुमचं मत काय आहे? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जे पेन्शनधारक नागरिक असेल त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्कीच शेअर करा. आणि मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन युनिटची नवीन व्हिडिओची.